काय मागणी आहे, काय प्रकरण आपलं?
अ, माझं नाव समाधान अर्जुन कोटावळे, राहणार कोटाळवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. अ, मी माननीय तहसीलदार साहेबांकडं शेतरस्त्यासाठी अर्ज केलेला आहे. त्या अर्जाचे अ, सगळे पंचनामे जायमोक्यावर येऊन मंडळ अधिकाऱ्याने पंचनामे वगैरे करून त्याच्या सुनावण्या तारखा होऊन सगळा निर्णय अ, होऊन एक दीड वर्ष झालेत. अ, आदेश दिलेला आहे मला की तुम्हाला हा शेतरस्ता मंजूर करण्यात आलेला आहे म्हणून, पण तो अद्यापही त्यांनी खुला करून दिलेला नाही आहे मला. मी वारंवार त्यांना मागणी करतो आहे की बाबा मला ह्या शेत आदेशाप्रमाणे शेतरस्ता खुला करून द्या, पण ते फक्त अ, नोटीसवर नोटीस नोटीसवर नोटीस काढतायत, पण त्याची अंमलबजावणी आजपर्यंत कुठेही झालेली नाही. त्याच्यासाठी अ, मी शेवटचा पर्याय म्हणून मी अ, हा मार्ग स्वीकारतो आहे.
नेमकं काय प्रकरण आहे म्हणजे झालेलं आहे?
शेतरस्त्याचं प्रकरण आहे माझं. अ, पहिला शेतरस्ता आम्ही सार्वजनिक सगळ्यांनी मिळून अ, बनवला होता. अ, तो आता अ, मंडळ अधिकारी मॅडमनी येऊन पंचनामा वगैरे करून अ, त्याचे ते खुला करून देतो असं म्हणले होते, पण एक शेतकऱ्यांनी काय केलं त्याच्यामध्ये अ, गट नंबर चारशे शेहेचाळीसमध्ये अ, नांगरून त्यांनी ऊस लावला. अ, प्रशासनाने त्याची दखल येऊन घेतली, अ, त्यांनी अ, त्याचा पंचनामा वगैरे केला नांगरलेल्याचा, पण अ, त्याच्यावर अद्याप कारवाई झाली नाही आणि तिथनं मला आता पुढं जायला बी त्रास होतो आहे आणि तिथं तो रस्ताच बंद झाला आहे. तर चारशे एक्केचाळीस गट नंबर हा माझा आहे, त्याच्यामध्ये मला जायला सध्या रस्ता नाही आहे आणि तिथं माझं पीक आहे ते मला काढता पण येई नाही, त्याला पाणी देता येई नाही, मला काहीच करता येईना गेले त्या शेतीमध्ये जात जाऊन. आता माझी अशी मागणी आहे की जो तहसीलदार साहेबांनी आदेश दिलेला आहे बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी, त्या आ, त्या आदा आदेशानुसार अ, शेतरस्ता मला मोकळा करून देण्यात यावा, ही माझी त्यांना एक नम्र विनंती आहे.
मग आता आपली मागणी काय आहे? मागणी मान्य नाही झाल्यास पुढील भूमिका?
मागणी मान्य नाही झाल्यास, जोपर्यंत माझी मागणी मान्य होत नाही तोपर्यंत मी माझं उपोषण थांबवणार नाही.